Hello, me doctor Snehal, cardiac rehab specialist, Just for Heart. परवाच ओपीडीमध्ये एक पंचवीस वर्षाच्या महिला आल्या होत्या. त्या दिसायला अगदी slim ट्रिम होत्या आणि लिपिड प्रोफाईल माझ्यासमोर घेऊन त्या बसल्या होत्या. त्यांचं cholesterol लेवल हे खूप जास्त वाढलं होतं. त्या ॲक्च्युली खूप शॉक्ड होत्या की त्या बारीक असून सुद्धा त्यांचं cholesterol लेवल इतकं कसं वाढलं. तर ॲक्च्युली cholesterol levels आणि बॉडी शेप ह्याचं काही एक कनेक्शन नाही आहे. तुम्ही जरी बारीक असलात तरी सुद्धा तुमचं cholesterol हे वाढू शकतं, कारण cholesterol हे आपल्या बॉडी साईज वरून नाही, तर आपलं डाएट कसं आहे, आपले स्ट्रेस लेवल्स कसे आहेत, आपण फिजिकली ॲक्टिव्ह आहोत की नाहीत, या सर्व गोष्टींवरती अवलंबून असतं. या गैरसमजुतीत राहू नका की तुम्ही बारीक आहात म्हणून तुमचं cholesterol वाढू शकत नाही किंवा तुम्हाला ब्लॉकेजेस होऊ शकत नाही. आणि म्हणूनच आपलं लाईफस्टाईल हे सतत चेक करा आणि जस्ट फॉर हार्टला नक्की सबस्क्राईब करा.